उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जाम्या मित्रमंडळ.
समोर बघा, समोर समोर काको. चला द्या बाईट द्या.
काको.
हात मध्ये घेऊन हात.
अ, दा- बोला बोला बोला.
नमस्कार, मी सौ कल्याणी सतीश अंपळकर, भाजपा नगरसेविका तथा माजी उपमहापौर धुळे. आज अ, आपल्या अ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, सर्व बहिणींचे लाडके भाऊ देवाभाऊ यांचा आज पंचावन्नावा वाढदिवस आहे आणि या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, वाढदिवसाचा कार्यक्रम हा नुसते बॅनर लावूनच नव्हे तर रक्तदान शिबिर घेऊन, रक्त आज हे किती महत्वाचं अ, घटक आहे मनुष्याच्या शरीरात, त्यामुळे आज रक्तदान शिबिर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात घेतलेले आहे. तसेच आमच्या धुळे शहरामध्ये अ, कमीत कमी तीस ठिकाणी आज रक्तदान शिबिर होत आहे आणि त्यानिमित्ताने आज आमच्याकडे किन्नर आखाड्याचे आमचे सर्व लाडके बंधू भगिनी सगळे आलेले आहे आमचे आणि अ, त्यांचा खरंच खूप खूप धन्यवाद करते. त्याचप्रमाणे आज सकाळपासून खूप अ, खूप प्रमाणात गर्दी आपल्याकडे महिलांची आणि पुरुषांची आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचेच खूप खूप आभारी आहे. आपले लाडके मुख्यमंत्री त्यांना वाढदिवसा
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.